तर थो थंबनेल बघून तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल तर मी कशाबद्दल बोलणार आहे. तर मी जेव्हा आता भारतात होते तुम्ही बघितलं का केस एकदम मी छोटे करून टाकले होते. त्याचं कारण हे का मला नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. दुपारचे बारा वाजलेले आहे. खूप उशिरा मी ॲक्च्युली व्हिडिओ शूट करत आहे आणि थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल. तर काही गोष्टी मी जेन्युअनली तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे आणि खरंच मला आज मनापासून वाटलं तुमच्यासोबत शेअर करावं आणि तर जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती मिळणार. आणि तुम्हाला माहिती आहे मला पहिल्यापासून असं डाएटबद्दल किंवा फिटनेसबद्दल बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या करायला आवडतात, इवन फिट राहायला आवडतं, तर ते तुम्ही पहिल्यापासून मला बघत आहात आणि मला स्वतःला फिट राहायला पण खूप आवडतं. तर मी त्याची काळजीसुद्धा घेते खूप आणि इवन दोन डिलिव्हरी झाल्यानंतर सुद्धा मी माझ्या स्वतःला तेवढं मेंटेन ठेवलेलं आहे का म्हणजे मोस्टली माझा मला आहे ना असं खूप जाड व्हायला आवडत नाही किंवा असं खूप बेली फॅट निघायला पाहिजे किंवा साईड फॅट निघायला पाहिजे हे मला स्पेशली आवडत नाही. त्यामुळे मग मी प्रत्येक वेळेस ना माझ्या स्वतःची खूप काळजी घेत असते. तर त्या गोष्टी तर मी तुमच्यासोबत खूप शेअर केलेल्या आहे, पण आज म्हटलं चला काही गोष्टी आहे, बेसिक गोष्टी आहे त्या तुमच्यासोबत शेअर करते आणि स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करते. तर आमच्यासाठी परी बेला आणि माझ्यासाठी मी एक करी बनवणार आहे. परी नॉनव्हेज खात नाही, मटन चिकन किंवा काय असं ड्राय फिश वगैरे खात नाही. परी एक खाते, ते पण मी आता तिला सांगितलेलं आहे फोर्सफुली खा तू, कारण की प्रोटीनची खूप जास्त गरज असते इथे स्पेशली थंडीमध्ये, तर म्हणून ती एक खायला लागली, नाही तर ते एक पण खायला तिला आवडत नसायचं. पण लहान मुलं आहे, लहान मुलांच्या शरीरामध्ये प्रोटीन पण खूप गरजेचं आहे, त्यामुळे तिला मी सांगितलेलं आहे की तू बाकीचं नाही खाल्लं काहीच हरकत नाहीये, पण तू एक तरी खा. तर ती खाते एक, पण असं खूप जास्त आवडीने नाही खात, पण खाते. तर आता मसाला वाटून ठेवलेलाच आहे मी, तर मग काळ्या मसाल्यात मी एक करी बनवणार आहे, भात आणि चपात्या. म्हणूनसाठी मी ना मसाले भात बनवणार आहे त्या, तर तो मी अगोदरच बनवून ठेवून दिला जेणेकरून मग नंतर मला एक करी बनवता येईल आणि बेलाला पण मला घ्यायला जायचं आहे. तर चला आता मी पटकन भाजी बनवून घेते आणि नंतर जाते तिला घ्यायला. आणि इथे एक सुद्धा मी बॉईल करायला ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा इथे ठेवलेले आहे अंडी बॉईल करायला आणि इथे भात सुद्धा लावलेला आहे मी. हे बघा काळ्या मसाल्यातली मस्त एक करी झालेली आहे, पण मी रेसिपी नाही शेअर केली कारण की एकदम इझी आहे. तो मसाला जो वाटून ठेवला होता कटा कटाची आमटी बनवायची होती तेव्हा, त्याच्यामध्ये मग बाकीचे मसाले मी ॲड केले, काळा मसाला, लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला, नॉर्मल पाणी ॲड केलं. आणि भाजी घट्ट होण्यासाठी मग मी काय केलं, येलो योल्क असतो ना एगचा, तर तो थोडासा क्रश करून टाकला, जेणेकरून काय होतं ही जी भाजी आहे टेस्टी तर होते पण घट्टसुद्धा होतो रस्सा. हे बघा अशी आहे एक करी. आता मी जेवायला बसते आणि जेवण झाल्यानंतर मग मी बोलते. तर थो थंबनेल बघून तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल तर मी कशाबद्दल बोलणार आहे. तर मी जेव्हा आता भारतात होते तुम्ही बघितलं का केस एकदम मी छोटे करून टाकले होते. त्याचं कारण हे का मला तेवढे केस मेंटेन ठेवायला आवडायचं, पण मग मी विचार केला नाही आपले जे केस आहे ते अजून चांगले हेल्दी बनवूया. आणि माझे केस पहिल्यापासून असे सिल्की आहे, म्हणजे स्ट्रेट आहे, ते नॅचरली आहे, तर मग ते मला खूप चांगलं वाटायचं. पण मग मी विचार केला का आपल्याला केस अजून हेल्दी ठेवायचे असते तर त्याची जास्तीत जास्त काळजी घ्यावी लागणार. आणि मी मध्ये मध्ये तेल पण वापरत होते, तर माझा त्याला म्हणजे मला त्याचा फरक तर जाणवला. पण मग मी विचार केला आपण यांना एकदम हेल्दी इंटेक ठेवू जेणेकरून अजून जास्त आपल्याला फायदा होईल. तुम्हाला माहिती आहे आपली डिलिव्हरी झाल्यानंतर खूप जास्त हेअरफॉल होतो आणि मग केसांची खरंच खूप वाट लागते. आणि माझे केस खरंच खूप सुंदर होते. तुम्हाला मी दोन तीन वर्षापूर्वी दाखवते, हा फोटो तुम्ही बघू शकता, इतके सुंदर केस होते. डिलिव्हरीनंतर हेअरफॉल झाला, त्यानंतर खूप छान केस झाले होते. त्यानंतर मग परत मग केस आहे ना असं जाणवायला लागलं थोडेसे पातळ झालेले आहे. त्याचं कारण हे का इथलं जे वॉटर आहे, इथलं जे पाणी आहे ते हार्ड वॉटर आहे. म्हणजे आपण म्हणतो ना पाण्यामध्ये खूप जास्त क्षार असतात, तर इथे खूप जास्त आहे, त्यामुळे हेअरफॉलचा खूप जास्त म्हणजे हेअरफॉल खूप जास्त होतो. आणि इथे सगळ्यांनाच तो प्रॉब्लेम आहे. म्हणजे जे पण भारतातनं इथे येतात ना तर तेच म्हणतात का इथल्या पाण्यामुळे ना खरंच केसांची वाट लागलेली आहे, केस खूप खराब झालेले आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त हेअरफॉल होतो. आणि नंतर मग मी असे वेगवेगळे पॅक तर हेअरला लावायचे, म्हणजे असं दह्याचं किंवा मेथीदाणे भिजून दह्यामध्ये मिक्स करून ते लावायचे. अशा वेगवेगळ्या गोष्टी तर मी करायचेच केस चांगले राहण्यासाठी. पण महत्त्वाचं म्हणजे केस अजून आपल्याला हेल्दी बनवायचे असतील तर हेल्दी इंटेक असणं खूप गरजेचं आहे. तर तुम्हाला माहिती आहे माझ्या डाएटमध्ये मी खूप हेल्दी गोष्टी करत असते. बाहेरचं जास्त जे जेवण, आम्ही बाहेर खूप कमी जेवण करतो, तुम्हाला माहिती आहे, कधीतरी आम्ही जातो. पण जे पण बनवायचं असेल मी घरात बनवते, हायजीन मेंटेन करून बनवते, क्वांटिटीने सगळं खात असते, हेल्दी खात असते. तर ते तर मी पहिल्यापासून तुमच्यासोबत शेअर करत आलेले आहे. पण मी विचार केला की अजून जास्तीत जास्त आपल्याला कोणती काळजी घेता येईल आपल्या केसांसाठी, तर आपण चांगला हेल्दी इंटेक ठेवला ना तर आपल्याला खरंच खूप फायदा होतो, स्पेशली केसांना आणि स्किनला सुद्धा, कारण की हेल्दी इंटेक असल्यामुळे. आणि मी काय करते अजून आणि कोणत्या प्रकारची अजून काळजी घ्यायला लागले तर हे तर मी तुम्हाला सांगते. महत्त्वाचं म्हणजे दिवसातनं एक फ्रूट तर तुम्ही खाल्लंच पाहिजे आणि दिवसाला थोडेफार ड्रायफ्रुट्स का असे ना ते खाल्लेच पाहिजे. आपण बाहेरचं खूप खातो, स्ट्रीट फूड खूप खातो, पण त्याच्यापेक्षा मला असं वाटतं का आपली बॉडी चांगली राहावी, आपण अजून काय वर्ष चांगलं जगलो पाहिजे, तर त्याच्यासाठी या गोष्टी केल्याच पाहिजे. म्हणून मग मी माझ्या व्हिडिओमध्ये काही ना काही गोष्टी ज्या असतात शिकण्यासारख्या मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करते. त्या गोष्टी मी करत असते. तर मला असं वाटतं सर्वांनी फिट राहावं, सगळ्यांनी हेल्दी राहावं, म्हणून थोड्याफार काय गोष्टी असे ना मी तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मी अजून कोणती कोणत्या गोष्टी करायला लागले किंवा अजून कोणत्या गोष्टींचा मी इंटेक घ्यायला लागले हे पण तुम्हाला दाखवते. आणि केस जेव्हा चांगले होतात ना किंवा नवीन केस येतात ना तर ते थोडे थोडे केस असे वरती असे येतात, तर तसंच झालेलं आहे. तुम्ही बघू शकता केस माझे, हे बघ, तुम्हाला तिथे दाखवायचे होते पण विसरून गेले, पण तुम्ही बघू शकता केस. आणि अगोदर मी असे पोनी बांधायची ना तर एका साईडला ना असा गॅप असायचा थोडाफार, पण तो गॅप पण राहिलेला नाहीये इथे किंवा या साईडला, हे बघा. त्यामुळे ना ऍक्च्युली ना मला खूप छान वाटत आहे का मी ज्या गोष्टी करत आहे तर त्या गोष्टीचा ना फायदा झालेला आहे मला. तर मी काय करायचे ब्रेकफास्टमध्ये, इवन आमच्या चौघांसाठी ना मी काय बनवायचे, स्मूदी बनवायची. तर इथे अंजीर आहे, तर अंजीर काय करायचे मी रात्री पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. त्यानंतर मग थोडेसे ड्रायफ्रुट्स घ्यायचे, काजू बदाम, त्याच्यानंतर हे जे सीड्स आहे ना पंपकिन सीड्स, ते हे सीड्स पण त्यामध्ये मी ॲड करायचे आणि त्याची स्मूदी बनवायची मी आणि ती प्यायची. त्यानंतर मग काय करायचे मी चार खजूर डेली खायचे. त्यानंतर मग बनाना स्मूदी बनवायची. बनाना स्मूदीमध्ये पण थोडंसं बनाना टाकायचे, कधी अंजीर टाकायचे, हे सीड्स टाकायचे आणि मग मी ते प्यायचे सकाळी. आणि महत्त्वाचं म्हणजे मखाने, मखाण्याचा पण मी खूप इंटेक घेत घ्यायला लागले होते, म्हणजे मखाने पण खूप जास्त मी खायला लागले होते मध्ये मध्ये. आणि अशा हेल्दी गोष्टी करून करून मग मला केसांमध्ये खरंच फरक जाणवला. तर मला असं वाटतं जे जेन्युन आहे त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर कराव्या आणि मला खरंच खूप चांगलं वाटतंय. आता म्हणजे के केस हेअरफॉल तर मला खूप जास्त होत नाहीये, पण आपल्याला वाटतं ना असं केस असे छान झाले पाहिजे, सिल्की पाहिजे केस, पण आहे ना केसांना वाढ केसांची वाढ पण झाली पाहिजे आणि हेल्दी राहायला पाहिजे आपले केस. तर तुम्हाला सांगते मी, माझे केस आहे ना एवढेसेच होते जेव्हा मी भारतातनं हेअरकट करून आले होते ना, एवढेसेच होते. आता तुम्ही बघू शकता माझे केस केवढे वाढलेले आहेत, म्हणजे एवढ्या पाच सहा महिन्यामध्ये माझे केस लिटरली एवढे वाढलेले आहेत, तुम्ही बघू शकता एवढे वाढलेले आहे आणि केसांना वाढ आहे माझ्या तशा. तर या गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या आणि नक्कीच तुम्हाला सुद्धा फरक जाणवेल जर या गोष्टीचा इंटेक घेतला, तुमची स्किन पण चांगली राहते आणि केस सुद्धा. तर म्हटलं चला स्पेशली यावरच बोलूया. आणि कोणतं पण तेल तुम्ही वापरू शकता, असं नाही का मी जे सांगितलं तेच वापरा, आणि जे जेन्युन असतं त्याच गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करत असते. मला फरक जाणवला होता मध्ये तर मी ते पण शेअर केलं होतं, तरी पण मला त्या रिलेटेड खूप सारे प्रश्न येतात.
मी कोणाला जबरदस्ती केलेली नाहीये, परत सांगते, तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला नाही पाहिजे तर नाही घेतलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि आता तुम्हाला माहिती आहे ना फ्रुट्स तर आम्ही भरपूर खातो, तर मग मी अजून एक ट्रे स्ट्रॉबेरीची घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता ही दहा युरोची होती, म्हणजे आपल्या भारतीय रुपीजमध्ये झालेले आहे ते नऊशे रुपये. तर कारण की भरपूर जणांना जाणून घ्यायचं असतं म्हणून, तर हे बघा हे मी एक ट्रे घेऊन आले. तर परिबेलाला मी नुसतेच खायला देते किंवा मग स्ट्रॉबेरी मिल्कशेक करून देते. मग जेवढ्या गोष्टी ना मी माझ्या परिबेलासाठी करते ना, तर ते त्याच गोष्टी मी सुद्धा माझ्यासाठी करते. मनोजला सुद्धा सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करते त्यांच्या डाएटमध्ये. म्हणून तुम्ही बघत असा मनोजची अशी ढेरी निघालेली नाहीये, ते अजून तेवढेच फिट आहे. तर त्याचं कारण हे का आपल्याला स्वतःला थोडीफार मेहनत घ्यावी लागते सर्व गोष्टी करण्यासाठी, थोडासा वेळ द्यावा लागतो. मला माहिती आहे सध्या धावपळीचं खूप जेव जीवन आहे हे, आपल्याला वेळ मिळत नाही, पण मग तेच म्हणतो ना, पाच मिनिटं का असे ना स्वतःसाठी काढा. आणि फास्ट फूड जे बाहेरचं आहे, जेव्हा फिरायला वगैरे जातो तर त्या, त्या गोष्टी वेगळ्या, पण नॉर्मली ना जेवढं पण बाहेरचं जेवण आहे ना ते थोडंसं अवॉइड करा आणि हेल्दी गोष्टी खा. त्यापेक्षा फ्रुट्स घेऊन या. मी तेच करते, परिबेलाला जास्त चॉकलेट्स वगैरे आणत नाही, त्याच्याऐवजी मी भरपूर फ्रुट्स घेऊन येते. त्यांना फ्रुट्स आवडतात, त्यांना ती सवय लावलेली आहे, म्हणून सगळे फ्रुट्स खातात त्या. चला आता हे सगळं ठेवून देते मी. माझं जसं आवरून झालं आणि आता चालले आहे मी बेलाला स्कूलला सोडायला. दीड वाजलेला आहे, पावणे दोनची स्कूल असते तिची टू टाइम. आणि पटकन आवरून घेतलं मी आणि मला तसंच बाहेर सुद्धा जायचं आहे, थोडंसं काम आहे तर ते करून घेते मी. आणि बेलाही सव्वा चार पर्यंत. बेलाला स्कूलला सोडलं तसंच मी गेले होते बाहेर, काम होतं माझं. आणि त्यानंतर मग तिथून येता येता लगेचच मी बेलाला घेऊन आले आणि पाच दहा मिनिटं इथे समोर थांबले आहे मी, कारण की मस्त ऊन पडलेलं आहे आणि उन्हात थांबले दहा पंधरा मिनिटं आणि छान वाटतं ॲक्च्युली. मग अशी पण तिथे मी थांबले होते, बेलाला सोडायला गेले होते तेव्हा, आणि आता पण इतकं छान वाटतंय, कारण की पुढच्या साईडलाच खूप जास्त ऊन असतं, मागच्या साईडला ऊन नसतं, पूर्ण सावली असते. तर त्यामुळे मी विचार केला चला तुमच्यासोबत बोलते सुद्धा आणि दहा पंधरा मिनिटं तर थांबते सुद्धा. तर एकदम शांतता आहे, फक्त गाड्यांचा आवाज येतो. आणि आता सध्या आम्ही ना परीची जी सायकल आहे ती इथेच ठेवतो आम्ही, कारण की तिला गाय रोज सायकलिंग करते संध्याकाळी, म्हणून मग परत मग ते बेसमेंटमध्ये ठेवायची आणि परत ती सायकल आणायची, त्यापेक्षा इथेच बरी ती सायकल. आणि लॉक लावलेला आहे आम्ही, असं ठेवलेलं नाही, लॉक लावलेला आहे. चला दहा पंधरा मिनिटं थांबते आणि नंतर बोलते. जस्ट आले मी आणि तुम्हाला माहिती आहे आता जायचं आहे, कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, तर थोडी थोडी तयारी करणं सुरू आहे. आणि परिबेलाला परी बेलासाठी काही वस्तू आणलेल्या आहेत त्यांच्या त्यांना काही ॲक्टिव्हिटीज करता यावी म्हणून. आणि तुम्हाला माहिती आहे प्रवास थोडासा लांबचा आहे आमचा आणि आम्ही प्रवास कुठून करणार आहोत आणि फ्लाईट कुठून आहे हे तर नंतर तुम्हाला मी तसं सांगेन ज्या दिवशी आम्हाला निघायचं असेल त्या दिवशी. पण मोस्टली काय होतं, लहान मुलांना फ्लाईटमध्ये बसून बसून यांना खूप जास्त कंटाळा येतो आणि ते स्क्रीनवर म्हणजे टी व्ही बघून बघून सुद्धा त्यांना खूप कंटाळा येतो, कार्टून बघून बघून, आणि एक दीड तास झोपतील, दोन तास झोपतील, त्यानंतर मग कंटाळा येतो. तर त्यामुळे मी विचार केला, म्हणजे दरवेळेस तर मी घेऊन जाते असे ड्रॉइंग बुक वगैरे, पण यावेळेस मी विचार केला का काही आहे ना अशा थोड्याशा वस्तू घेऊन येऊ जेणेकरून त्यांना आहे ना त्या गोष्टी करता येतील आणि महत्त्वाचं म्हणजे बिझी राहतील. तर मी काय घेऊन आलेले आहे, हे क्ले घेऊन आलेले आहे. हे बघा, हे हे डो घेऊन आलेले आहे, फाईव्ह कलर्स आहे यामध्ये. तर हे परी बेलाला करायला आवडतं, तर मग मी हे सोबत घेऊन जाणार, त्यांना म्हणजे बिझी राहतील आणि काही वेगवेगळ्या काही वस्तू बनवायच्या असेल तर त्या बनवू शकतात त्या. तर हे एक घेतलेलं आहे. त्यानंतर मग मी अजून हे एक घेऊन आलेले आहे. यामध्ये तुम्ही पेंडंट बनवू शकता, इवन ब्रेसलेट बनवू शकता. तर इथं वेगवेगळे त्यांनी दिलेलं आहे आणि वेगवेगळे शेप सुद्धा आहे. तर हे एक घेऊन आलेले आहे मी. दोघीही बिझी राहतील ब्रेसलेट बनवण्यासाठी किंवा रिंग बनवण्यासाठी, तर हे पण त्यांना करायला आवडतं, तर हे करण्यामध्ये पण त्या दोघी बिझी असतील म्हणून हे घेऊन आले. आणि आपण आपल्या आपल्याला कसा कंटाळा आला का आपण थोडंसं झोपून घेतो किंवा आपण नॉर्मली मूवी बघतो, पण लहान मुलांचं तसं नसतं. तर म्हणून म्हटलं जाऊया आणि काय छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत त्या घेऊन येऊया. आणि त्यानंतर मग मी काय घेऊन आले, ड्रॉइंग बुक घेऊन आले. हे बघा. आणि परी तर तिची जी बुक आहे रीडिंग बुक, तर ती तर ती नेहमी कॅरी करते, तर ते तर असणारच आहे, पण बेलासाठी सुद्धा नाही. बघा ही ड्रॉइंग बुक घेऊन आलेली आहे मी पेंटिंग करण्यासाठी. म्हणजे आम आता तुम्हाला माहिती आहे आता एवढे एवढं आम्हाला ट्रॅव्हल करायचं आहे, तर मग बिझी राहण्यासाठी म्हणून आम्ही हे घेतलेलं आहे. आणि हे स्टिकर्स बेलाला स्पेशली हे खूप आवडतं, ते स्टिकर्स वगैरे आणलेले आहे मी बिझी राहण्यासाठी तिला.
मम्मा मी लावू?
हा बघूया, ते स्टिकर्स वगैरे असते तिला स्टिक करायला खूप आवडतं, तर हे पण तिला आणले. तुला आवडतं ना?
मी तुला स्वेटरवरती लावणार आहे.
नको नको लावू स्टे स्वेटर नको लावू.
मी नाही लावणार.
हे आहे अजून काय आहे बघते मी.
मी क्ले तुम तुझ्यासाठी आहे.
नाही नाही एवढंच आहे. हा हां, तर ॲक्टिव्हिटीज करण्यासाठी एवढ्या वस्तू आणलेल्या आहे मी.
हे क्ले तुमच्यासाठी आहे.
आणि परी पण दोन तीन बुक्स घेणार आहे, तिथे ती रीड करणार आणि तिला रीडिंग करायला आवडतं आणि बिझी राहते ती. नंतर मग तिला झोप आली तर झोपणार, पण स्पेशली परीला हे खूप आवडणार आहे. हे स्पेशली परीसाठीच आहे हे ब्रेसलेट वगैरे तिला बनवायला खूप आवडतं ते.
मला पण हे आवडतं.
आणि ड्रॉइंग बुक पण आहे.
हे पण करू तिरी.
हो, आता नाही करायचंय आपल्याला, जेव्हा आपल्याला ट्रॅव्हल करायचं असेल ना, हो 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 हां, तिथं फिरायला जायचं असेल ना तर तेव्हा आपण हे करूया.
आता नाही, आता नाही. चायनाला आपण हाँगकाँग, साऊथ कोरिया.
तुम्ही ऍक्टिव्हिटी करा, ओके?
हा.
तर याच वस्तू आणायच्या होत्या म्हणून गेले होते मी आणि आता तयारी तर चालू आहे. आम्ही सगळे तर खूप एक्सायटेड आहोत आणि कधी तो दिवस येतो असं झालेला आहे आम्हाला.
ये.
तर चला बाला बेला आपण हे व्यवस्थित ठेवून देऊ आता. बघ हे दे, त्याच्यामध्ये ठेव.
हा, तू पण बघते कसं
बघ तू, हा काढू नको फक्त, आता करायचं नाही बेला आपल्याला.
ते ट्रॅव्हलला करायचं.
हो, आणि बेलाला सांगितलं कपडे वगैरे चेंज करून येतो आणि पाच मिनिटानंतर आता परी सुद्धा येईल. चला चल बाबू देते.
बघते मी.
नेहमीसारखं जेवण झालं आणि जेवणामध्ये मी आज बनवले होते आप्पे, रवाचे आप्पे, आणि छान झाले होते खूप. आणि घरात गाजर वगैरे नव्हतं, गाजर आणि शिमला मिरची पण नव्हती, नाही तर ते पण मी ॲड करते आणि अजून छान होतात. पण एकदम सिम्पलच बनवले होते मी, तरी खूप टेस्टी झाले होते. आणि त्यासोबत आपली जी नॉर्मल चटणी असते इडलीसोबत जी बनवतो तर ती बनवली होती. जेवण झालं किचनचं लगेचच आवरून घेतलं आणि उद्याची जी तयारी असते ती आदल्या दिवशीच करून ठेवते. म्हणजे तुम्हाला मी खूप वेळेस सांगितलेलं आहे, परिबेलाच्या स्कूलचे जे कपडे असतात ते काढून ठेवते, जेणेकरून मग त्यांनासुद्धा पटकन तयारी करता येता येते आणि नंतर मग माझा तेवढा जो वेळ आहे तो सुद्धा वाचतो. त्यामुळे मग ती बरीचशी कामं मी करून ठेवते. इवन बॅग वगैरे जे असतं ते ते सगळं, इवन ते वॉटर बॉटल्स असतात ना त्या पण रात्रीच मी क्लीन करून ठेवते, सकाळी मी ते काम काढतच नाही. तर असा होता हा आजचा व्हिडिओ. आणि आजचा व्हिडिओ तर तुम्ही बघितला, मी थोडे बाहेर गेले होते, मग तिथंच माझा वेळ निघून गेला आणि तिथं आल्यानंतर मग ते डेली संध्याकाळचं जे रुटीन असतं ते तर असतंच. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.